ढाणकीतील मार्केटच्या नवीन रस्त्याच्या कामाचे तीन तेरा. DhANKI ग्रामपंचायतीतील सरपंच व सचिव यांची काम करण्याची उदासीनता दिसून येत आहे. उमरखेड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी वाघमारे मॅडम यांना फोन करून काम बंद असल्याबाबत विचारले असता त्यांनी सांगितले की उपअभियंता यांना विचारा, मला माहीत नाही काम का बंद आहे, मी काही सांगू शकत नाही असे सांगून हात झटकले. पंचायत समिती सचिव राठोड यांना सुद्धा फोनद्वारे विचारला असता मी त्या ठेकेदाराला दोन ते तीन वेळा पत्रव्यवहार केले तरी ठेकेदार काम सुरू करत नाही, आता मी यावर काय करू शकतो असा प्रतिसवाल करून दुर्लक्ष केले.
हॅलो हॅलो
हा नमस्कार म्हणलो.
हां
हा, मी शेख इरफान बोलतो, तालुका प्रति न्यूज चॅनलचा, जागृत महाराष्ट्राचा, ढाणकीवरून, डागरी ढाणकीवरून.
कुठून? हां हां
एक संदर्भ एक माहिती विचारायची आपल्याला की मॅडम, ते जे ढाणकीचा मार्केट लाईनचा रोडचं काम चालू होतं, अर्धा दिवस झाले चालू होतं काम चालू, एक साईड पट्टी त्या ठेकेदारापट्टी केली, मग हे टाकून डांबर ते टाकून, त्याच्यानंतर मग आज पंधरा ते आठ दिवस झाले काम बंद आहे.
हां
लोकांना इतकं त्रास झाले, लोक धडाधड पळायले. त्याच्यानंतर काम बंद असल्यामुळे कोणाला मार लागायला, कोणाला मोटरसायकल पडायले, कोणाचे पंक्चर व्हायले, अपघात झाले. तर आज पंधरा दिवस झाले काम बंद आहे, ते कोणत्या कारणामुळे बंद आहे?
तुम्ही डेप्टी इंजिनियरला कॉन्टॅक्ट करा ना.
डेप्टी इंजिनियरला डेप्टी डेप्टी साहेब तर फोन लागत नाही आता.
साहेब.
ते काय ते तुम्हाला बोला म्हणले जरा सचिव आणि ग्रामसेवक इकडलं.
कोण म्हणे?
ते तर ग्रामसेवक म्हणजे आम्ही म्हणलो तर ग्रामसेवकचा फोन लागला, ग्रामसेवक साहेब नाही ते साहेब.
नाही नाही, आता एक काम म्हणजे एस्टिमेटनुसार होत आहे नाही होत आहे आणि
नाही नाही, काम ते मला ते कामाचा विरोध करून झालो मी. मी काय म्हणालो मॅडम, हे काम का बंद आहे आता? चालू काम बंद आहे, पंधरा दिवस झाले.
सध्या तर मला आपल्याला सांगता येणार नाही साहेब, मी कळवते आपल्याला.
हा, ते म्हणजे कसं व्हाय कसं व्हायला मॅडम, आज ते काम इतकं ते त्या त्या रोडनं बसेस चालतात जातात, त्या रोडनं विद्यार्थी येतात, त्यानंतर सगळे लोक त्या रोडनं मार्केटचा हमलाईन रोड आहे आणि ते किती आतरून ठेवला त्यांनी जुरा टाकून, ते धडाधड लोक पडायले.
डेप्टी इंजिनियर साहेबाला संपर्क करत.
मग एक तर काम चालू तर केलं तर पूर्ण शेवट करा, नाही तर मग बंद करून टाका मग होत नसेल ठेकेदारांना.
हो हो, कळवते मी आपल्याला. ठीक.
मग इतकं मग लोक म्हणजे अपघात झाले ना, त्याच्यामुळे तुमचं म्हणणं काय, मला प्रतिक्रिया तुमच्या द्या, काय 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 म्हणता तुम्ही?
बोला ना. अ?
हा, मी काय म्हणतो साहेब, ते आपला ते मार्केट लाईनचा रोड आहे, ते चौदा हजार रोड केलेला आपला चालू काम आहे आता, चौदा हजार ना दहा लाखाचं काम.
हो.
हा, ते रोड आता पंधरा ते वीस दिवस झाले काम थांबलं, त्यामुळे सगळ्यांना लई त्रास झाला त्या रोडचा, सगळा रोड फुटायला लागून केलेला, एका साईड पट्टी केलेली.
हो.
ते कशामुळे बंद आहे काम, काऊन बंद आहे आपलं ठेकेदाराचं?
आता काय म्हणावं, त्या ठेकेदाराला वारंवार पत्रव्यवहार वगैरे आपण झालेले आहेत, ते काही रिस्पॉन्स देत नाही त्याला.
हा
त्याची मुदत आपल्याला आपण त्याला दिलेली आहे.
हो
त्याला मुदत दिलेली आहे आपण फेब्रुवारीपर्यंत, सतरा फेब्रुवारीची शेवटची तारीख, तोपर्यंत त्याचा पूर्ण करून घेण्याचा आपण त्याला वर्क ऑर्डर दिलेली आहे.
हा
आता आपला
नाही तर एक एका त्याला एक साईड पट्टा केला आणि ते साईड पट्टा केला, ते अर्धा रोड केला, अर्धा राहिला साईड पट्टा करून, ते रोड फुटायला ते बी केलेला, ते बी साईडचा बी एक पट्टी साईड ते बी रोड फुटायला, ते बी नुकसान होलं ना अजून.
हा हा
आणि त्याच्यावर लोक पडायले आता धडाधड, गाड्या मोटरसायकल घेऊन पडायले, कोणा टायर पंक्चर व्हायले, कोणाचे सायकल घेऊन पडायले, कोणी मोटरसायकल घेऊन पडायले, कोणाचे हात तुटायले, कोणा पाय तुटायचं व्हायला त्या रोडनं.
बरोबर आहे. हा
आता इतका त्रास चाललं.
खूपच त्रास द्यायला लागला बा ठेकेदार.
मग काय काय एक तर तुम्ही काय काहीतरी काय काय विषय काय म्हणणं काय सांगा जरा.
मला नाही बरं, विषय म्हणजे सोपा सोपा आहे. कायद्याच्या हिशोबात सांगायचं म्हणजे त्याला नव्वद दिवसाची आपण मुदत दिलेली आहे, त्याला दोन तीनदा पत्रव्यवहार केलेला आहे. जर त्यानं आपल्याला नव्वद दिवसात
नाही तर साहेब मला काय म्हणायचं आहे, मुद्दत त्या रोडला या, अशा मार्केटच्या रोडला, कामाच्या रोडला या, गावातल्या रोडला मुदत राहत नाही. कशी आपले नियम पण आहे, पण हे रोड कसं हम रोड आहे, मार्केट लाईन आहे आणि चौड रस्ता आहे, आणखीतला सगळा मेन रस्ता आहे, त्या मुदत या कामाला नकोच या रोडला. हा हा
हो तेही बरोबर. ते आपल्या सर सरपंचाला सरपंचाला पाठवा ना थोडंसं ते याच्याकडे, आपल्या जयस्वालकडे.
नाही नाही मी सरपंचाला बोललो, मॅडम मॅडमला बोललो आता, मॅडम म्हणे बा ठेकेदार काय तयार मी पत्रावर सगळं केला म्हणे, त्यांचं म्हणणं हे पडायलं.
हा
आणि बीडीओ मॅडमला बोललो, सगळ्यालाच बोललो मी ते गावाला, आणि देशमुख साहेबाला बोललो.
हा जयस्वाल साहेब काय म्हणे?
देशमुख साहेब म्हणे मला काय करू म्हणे, मी ते ठेकेदाराला बोललो म्हणे, त्याची काय रॉयल्टी मिल्टी संपली असेल म्हणे, मला मला माहित नाही आलं काय आहे तर.
त्याला एकच गोष्ट सांगायची आहे आपल्या जयस्वालला, जर त्यानं नव्वद दिवसात काम केलं नाही तर त्या कामाची नोंदणी करायची नाही.
हा बर
त्यानं नव्वद दिवसात जर आपला आपण त्याला मुदत दिलेली आहे, आता मुदत दिल्यामुळे आपण अटकून बसलो आणि त्याला मुदत द्यावीच लागते त्याच्या अनुषंगानं.
नाही नाही मुदत देऊ, पण मुदत कोणत्या कामात द्यायला लागेल आपल्याला, मुदत कोणत्या कामात द्यायला लागेल बा?
हा
आज DhANKI उमरखेड रोड आहे
नाही, सर्व सर्व हो नाही, सर्वच कामाची मुदत द्यावी लागते. नव्वद दिवसाची त्याला मुदत आहे. सतरा फेब्रुवारी त्याची शेवटची तारीख आहे. त्याच्या अगोदर जर कंप्लीट नाही झालं तर त्याला आपण पेमेंट देणार नाही.
सतरा फेब्रुवारी
हे त्याला वारंवार आपण पत्र, त्याला चार पत्र पाठवले आपण, ते पत्र घेत नाहीत, आपण पोस्टानं पाठवत आहोत त्याला.
असं का?
हा, चार पत्र झाले आपल्या आपल्या कार्यालयाकडून त्यांना. आपण काय करू शकतो, त्याच्यावर पत्र देऊ शकतो, आपण काही त्याला भांडू नाही शकत ना बोलू शकत नाही.
नाही नाही बरोबर आहे, पण आता तुम्ही सीओ साहेबाच्या कानावर गोष्ट टाका ना, सीओ साहेबाच्या कानावर गोष्ट टाका ना.
हा मग आपण हो ना, साहेबांच्या सर्वांच्याच गोष्टी त्याला प्रतिलिपी द्यायलाच लागलो ना.
असं का?
मग त्याला बीडीओला द्यायला लागलो आपण, डेप्टीला द्यायला लागलो, एक प्रतिलिपी देत आहोत, त्याला एक पत्र द्यायला लागलो, याला एक पत्र द्यायला लागलो आपण.
हा ते बरोबर आहे, तुम्ही ते मनसे त्या मनसेवाल्याला लिहून दिलं तर.
मग आपण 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 समोरच्याला काय फक्त पत्रव्यवहार करू शकतो.
<laughs> हा नाही ते मनसे तुम्ही मनसेला लिहून दिलं ना, मनसेवाल्याला लिहून दिलं तर.
हो, आपण बोललो होतो ना एका महिन्यात करून देऊ, त्याच्या आश्वासनावर बोललो होतो, पण त्या माणसाला काही रिस्पॉन्स देईल त्याला पाहू. आज उद्या दोन दिवसात लावतो नियोजन, बाहेर आहो लावतो त्याचं काही.
बर बरं बरं ठीक आहे.
ते आता उडवाउडवीचे उत्तरं द्यायला लागले, मटेरियलच तयार नाही, गिट्टीच तयार नाही असं. पण तसं नाही करायला पाहिजे. त्यांना विनंती केली आम्ही, सगळ्या गावकऱ्यांनी विनंती केली. अं, त्याच्यासाठी उपोषण पण झालं, बरेच हे झाले. प- त्यांना सांगितलं की बा, आम्ही विनंती करून सांगितलं की हे रोड काम अं, स्थगित ठेवू नका तुम्ही, बाकीचे कामं राहिले तर राहिले, परंतु हे याच्यावर तुम्ही जातीने लक्ष घालून हे रोड कंप्लीट करा, कारण हे मेन रोड आहे, त्याच्यामध्ये रहदारीचा रस्ता आहे, शाळकरी मुले आहे, सर्वच आहेत. अं, या रस्त्याने मे मेन रस्ता असल्यामुळे रहदारी जास्त त्या वाहतूक ते त्याच रस्त्याने आहे, त्याच्यामुळे ते जातीने लक्ष घालून त्यांनी करायला पाहिजे. पण ते उडवाउडीची उत्तरं द्यायला लागले. पण आम्ही हा
नाही मॅडम, आता ते रोड फुटत आहे पूर्ण. आता क्लिअर एक साईड इटा चुरी टाकून डांबरी ते फुटत आहे, त्याला अजून जिम्मेदार कोण आहे त्याला?
हो, ते आता ठेकेदारांनी ज- हे करायला पाहिजे ना. आता आपण त्याला तीन महिन्याचा कालावधी दिलेला आहे, त्याच्यामुळे आपण त्यांना जास्त बोलू शकत नाही ना. त्याच्यावर लिहिलेलं आहे त्याच्यावर दिलं.
नाही, कॉन्ट्रॅक्ट तीन महिने लिहिलेला बरोबर आहे, पण ते आता ते आपल्या ह्या हम रोड असल्यामुळे ह्याला कॉन्ट्रॅक्ट काय याला काही राहत नाही, तीन महिन्याची मुदत राहत नाही, कारण हा गावातला रोड आहे, मुख्य रस्ता आहे, बाजार लाईनचा आहे, मेन आहे, मार्केट लाईनचा.
हो हो हो, मंजूर आहे. मला मला पण ते अं, चांगलं नाही वाटायला लागलं.
हा.
आणि ते रस्ता आहे मेन, सर्वांनाच माहीत आहे.
हं.
ग- सगळ्या गावकऱ्यांनी विनंती केली, मी पण अं, विनंती केली त्याला की बा तुम्ही बाकीचे कामं राहू द्या, परंतु या रोडवर जातीने लक्ष घाला आणि हे रोड अं, जेवढा लवकर होईल तेवढा लवकर कंप्लीट करा, असं मी विनंती केली होती त्यांना, ठेकेदाराला.
बरोबर बरोबर. आता तुम्ही विनंती करून बी त्यांचं काय का अधिकारी लोक, सीओ साहेब किंवा बीडीओ मॅडम.
हा, त्यांनी सर्वांनीच हे करायला पाहिजे ना. आता शिव मॅडम, शिव सर सरांनी किंवा बीडीओ मॅडमनी, विस्तार अधिकाऱ्यांनी सर्वांनीच लक्ष द्यायला पाहिजे.
हा. हं.
लक्ष घालून त्यांना काम कंप्लीट करायला सर्वांनी सपोर्ट केला पाहिजे.
लोकांचा संतापास सामोरं जावे लागेल असा इशारा देण्यात आला आहे. शेख इरफान, जागृत महाराष्ट्र, DhANKI, यवतमाळ.